नमस्कार. जे पुण्यासाठी मी प्रश्न मांडणार ते माझ्या अगोदर दोघांनी तेच प्रश्न मांडले, पण प्रामुख्याने मी सांगतो, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. देशामध्ये पुण्याला वेगळं स्थान आहे आणि आपण बघितलं असेल तर आपल्याकडं पहिल्यांदा ट्रॉफिकचा प्रश्न आहे, तो तुमचा माझ्या मनातलाच प्रश्न आहे. कुणी किती काम केलं, कोण किती काम करणार हे आम्ही चर्चा आपण करतोच आहे, पण ते अस्तित्वात आणली पाहिजे. देशामध्ये पहिली मेट्रो ही काँग्रेसने पळवली आणि मेट्रोचं भूमिपूजन हे DPR हा काँग्रेसच्या काळामध्ये झाला. ज्यावेळेला महानगरपालिकेमध्ये प्रश्न ज्यावेळेला ठराव मंजुरी झाला त्यावेळेला मागचे खासदार हे वरनं आणायची काय खालनं आणायची याच्यावरच भांडत बसले आणि काय काळ त्याच्यामध्येच घालवला आणि मग ती खालनं आलीच नाही, ती वरनंच आली शेवटी. आणि वरनं येताना जो ज्या वेळेला भूमिपूजन झालं त्याच्यानंतर नागपूरचं भूमिपूजन झालं. नागपूरची मेट्रो पळायला लागली, आमची मेट्रो आता ठेशन ठेशनच आम्ही उद्घाटन घेतो, अशी परिस्थिती आहे. आणि ही जी परिस्थिती ही पुणेकरांच्या दृष्टीने चांगली नाही आहे. आज pune 70 लाखापेक्षा जास्ती pune शहराची लोकसंख्या आहे आणि pune शहरामध्ये 10-20 लाख लोक रोज बाहेरनं येत आहेत आणि pune शहरामध्ये इतकी प्रचंड प्रमाणे वाहतुकीची आज अडचण आहे. आम्ही कागदावर बोलतो, पेपरवर बोलतो, भाषणात बोलतो, पण अस्तित्वात ते काय आले नाही. ज्याप्रमाणे हे देशामध्ये संगणक राजीव गांधींनी आणला. माझ्या अगोदर मोहोळ साहेब म्हटले की 15%च अनुदान लोकांपर्यंत पोहोचत होतं, पण ज्या संगणक राजीव गांधींनी आणला ते लाईनअप त्या संगणकामुळे झालं आणि कॅम्प्युटर पद्धतीने सगळ्यांपर्यंत ते पैसे पोहोचायला लागले. हे यश राजीव गांधींचं.
त्यांनी त्यावेळेला नाही पोचवले ना.
एक मिनिट ऐका. हे संगणक त्यांनी सुरुवात केली आणि त्याची लाईनअप ह्यांनी केली. मी तुमच्यामध्ये बोललो नाही, तुम्ही ऐकत राहा, तुम्ही ऐकत राहा, तुम्ही ऐकत राहा.
नाही, मी राजकीय बोललो नाही. नाही नाही, मी तुमच्यावर राजकीय बोललो नाही.
मी कुठं बोलतोय? तुम्ही पुढं बोला एक मिनिट.
तुम्ही मला बोलाल, मला मध्ये बोलावंच लागेल. तुम्ही माझ्यावर आला तर मी तुमच्यावर आलोच नाही.
नाही नाही, मी तुमच्यावर बोललोच नाही, मी
प्रत्येकाला संधी मिळणार आहे, आपण
नाही,
तुमच्यावर बोललोच नाही, मी
प्रत्येकाला संधी मिळेल, प्रत्येकाचं
हां,
तुमच्यावर बोललोच नाही.
विजन होत आहे.
तसं नाही.
संगणक हे राजीव गांधींनी आणलं, कॅम्प्युटरायझेशन राजीव गांधींनी आणलं.
हां, आम्ही कुठं नाही म्हणलं.
हे देशामध्ये 70 वर्षामध्ये वैभवशाली इतिहासामध्ये जगाच्या पटलावर भारत देशाचं नाव घेतलं जातं. हे काय ह्या 7-8 वर्षात घेतलं जाते का? तर अजिबात नाही. ह्याच्यापूर्वी इंदिरा गांधी झाल्या, पंडितजी झाले, लाल बहादूर शास्त्री झाले, मोरारजीभाई देसाई, अनेक पंतप्रधान या देशामध्ये झाले.
काय पडली?
सगळ्यांनी त्यांची त्यांची त्यांच्या काळामध्ये कर्तबगारी करून या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. ह्या 10 वर्षात आपला देश दिसतोय का? आपला देश 70 वर्षापासून दिसतोय. ब्रिटिश गेल्यापासून आपल्या देशाची परिस्थिती काय होती, त्याच्यानंतर आपला देश कुठे गेला. ह्या 10 वर्षात रेल्वे आली का? ह्या देशावर टेलिफोन आला का? ह्या देशामध्ये विमानतळ आलं का? हे पूर्वीपासून आहे. फक्त आता आम्ही रंगरंगोटी करतो, आता याचंच आमचं कौतुक, आम्ही आमचे पाठ थोपटून घेतो, हा विषय वेगळा. परंतु आज pune शहरामध्ये कलमाडी साहेब झाले, त्यानंतर आमच्याकडं गिरीश बापट झाले, अनिल शिरोळे झाले, प्रदीप राऊत झाले, पण ते आजच्या pune शहराच्या सर्व विकासासाठी आज कलमाडी साहेबांचं नाव पुण्यामध्ये घेतलं जातं आणि हे सगळ्याला माहिती आहे. आणि ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आता या 10 वर्षामध्ये शिरोळे साहेब आमचे सभागृहात किती वेळा बोलले, बापट साहेब किती वेळा बोलले, हे आपण ऐकलेले किंवा बोलले नसतील.
व्यक्तिगत नको ना आता, मग बोलावं लागेल ना.
होय, बोला ना तुम्ही, माझ्यानंतर बोला, तुम्हाला संधी
नाही, व्यक्तिगत नको ना.
तुम्ही आज विजन मांडा.
नाही नाही मी तेच बोलतो.
तुमचं विजन मांडा, आम्ही विजन मांडलं.
पुण्यासाठी
आम्ही कुणाच्या व्यक्तिगत टीका नाही केली.
नाही नाही व्हिजन नाही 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 व्हिजन बोललंच पाहिजे ना आता.
नाही, माझी विनंती आहे, प्रत्येकाने आधी
नाही नाही, कुणाची नावं घेऊन आपण व्यक्तिगत
नाही नाही
प्रश्नोत्तर होतील,
लोक नाही आहेत आता.
नाही नाही
विजन
चला, तुमचं विजन मांडा, बोलायला सगळ्यांना आहे.
विचारलं पाहिजे ना, काम काय केलं ते विचारलंच पाहिजे ना.
मग तसं नाही, काहीतरी ठरलंय, बोलायला सगळं आहे.
बोला ना तुम्ही, तुम्ही बोलत राहा. नाही नाही विषय असा आहे की बोललं पाहिजे
मग
तुमचे विजन मांडा आणि मग
ना. नाही नाही ते बोलतो ना मी आता.
असं नाही, म्हणजे बापटांनी काम नाही केलं, शिरोळींनी काम नाही केलं, हे जर सांगणार असेल तर आम्ही मग सगळा इतिहास असं नाही का?
मग pune शहरात काय करायचं ते तर नाही नाही मी कुठं म्हणलं काम नाही, मी काम नाही केलं, कोण किती बोललं एवढंच विचारतो मी.
नाही, असं नाही बोलणार.
आणि ह्याच्यामध्ये आपण बघितलं असेल तर कचऱ्याचा विषय आपण बोलत होतो, तर कचरा सगळा आमचा टेंडरमध्येच अडकला. आज तुम्हाला सांगतो, आमची महानगरपालिका टेंडर प्रक्रियेमध्ये अडकली. ह्याच्यामध्ये सांगतो, एक युनिटसुद्धा वीज झाली नाही. आपण युनिटसाठी आपण कचरामध्ये वीज तयार करणार असं टेंडर काढलेत, एक युनिटसुद्धा वीज महानगरपालिकेला मिळेल नाही. असे अनेक प्रकल्प की ते प्रकल्प तडीस नेले नाही, टेंडर झाले, पैसे मिळले. नदी प्रकल्प योजना आहे, आज तुम्ही नदीमध्ये आत्ता जाऊन सगळे जाऊन उतरा, काय परिस्थिती ती बघा, कामकाज बघा कशा पद्धतीने चाललं हे काम. परत हे पैसे वाया जाणार आहेत का ह्याचंही लक्ष आपण ठेवलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही दुसरा विषय असेल, पर्यावरणाचा विषय असेल, पर्यावरण कुठल्या दिशेला चाललं आहे. आज बालभारतीचा रस्ता आहे, निसर्गाने आपल्याला पुण्याला देणं दिलं आहे, ती किती आपण फोडतोय, वेताळ टेकडीमधनं रस्ता काढतो, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत निसर्ग अबाधित राहून ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. पर्यावरणावर बोललं पाहिजे, वाहतुकीवर बोललं पाहिजे, आरोग्यावर बोललं पाहिजे, सुरक्षावर बोललं पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने आपण मेडिकल काढले, पण पुण्यात काय मेडिकल नव्हते का? होतेच, पण पर्याय काढले त्यावेळेला सर्व पक्षांची भूमिका होती की चांगले प्रकल्प होते, त्याला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे. पण त्याचे प्रोजेक्टचे पैसे मागच्या ह्या वर्षी आम्ही काढले, 200 कोटी रुपये काढले आणि 10-10 लाख आणि 5-5 लाख रुपये वार्डात वाटून टाकले. म्हणजे या परिस्थितीमध्ये आम्ही ते प्रोजेक्ट जर पुढं रन करायचं असेल तर त्यातले पैसेच काढतोय, म्हणजे आम्ही ते जे काम संपलंय का तर अजिबात नाही. आज त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचे प्रवेशसुद्धा भ्रष्टाचार होतो, त्याच्यावर लोकांनी आंदोलनं केली, पेपरला बातम्या आल्या, म्हणजे ते चाललंय का तर ते सुरळीत चाललं नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण बोललो पाहिजे, आपण त्याच्यावर रन केलं पाहिजे, त्यावर काम केलं पाहिजे. अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. मग ते खाली येतो आपण गॅसचे भाव काढले, पेट्रोलचे, आता बोललंच पाहिजे. आता परत ते नाही बोललं तर मग तुम्ही काय बोलणार हे बी मग संसदेत जाऊन काय ताते म्हणले आम्ही काय मागं भाषेला आलो नाही, असं काय ते म्हणते तुम्ही.
तर हे तर बोललंच पाहिजे. आता गॅसचे भाव काय आले, पेट्रोलचे, डिझेलचे, मग 15 लाख रुपयाचे काय झाले, आयुष्यमान भारत योजनेचं काय झालं, कोणाला किती 1 रुपयाची गोळी मिळते का त्या कार्डवर, हा बी विषय आहेच की. हे जर नाही बोललं तर आपण करणार आहे. ते मोदींनी ज्या आणलेल्या योजना ह्याच्यामध्ये बोललं तर पाहिजे ना आपण. आपण जर नाही बोललो तर मग आम्ही तुमच्याकडे काय नुसतं आम्ही गप्पा मारायला आलो. तर पुण्याच्या प्रश्न आम्हाला सातत्याने बोलावं लागेल. मी वर्षापूर्वी निवडणुकीला विधानसभेत आमदार झाल्यानंतर मी सातत्याने सभागृहात मग अंमली पदार्थ असेल, पुण्याची गुन्हेगारी असेल, पुण्यामध्ये असणारं पर्यावरण असेल, पुण्याची वाहतूक असेल, हे सभागृहात मी सातत्यानं बोलताना आपण बघितलं. आणि अंमली पदार्थ बोलताना मग आलं गृह खातं, मग ते म्हणतील वैयक्तिक बोलू नका, परत ते म्हणतील पाणी पुरवठ्याचा विषय आला. देवेंद्र फडणवीस साहेबांनी 10 वर्षापासून घोषणा करतात आम्ही टाटाचं पाणी आणू, अजून आणलं नाही. परवाच वर्तमानपत्रामध्ये नुसत्या घोषणा झाल्या, हे तर बोललंच पाहिजे ना. आता हे जर नाही बोललं तर मग टीका होत नाही, तुम्ही नुसत्याच घोषणा करताय. आज स्मार्ट सिटी आमची गुंडाळली, बाणेर आणि त्या पाषाणपुरती झाली, pune शहरात त्याचा काय लाभ झाला का? तर शून्य. मी बी होतो ना त्याच्यात, पण त्याच्यामध्ये 3,500 कोटी मनमोहन सिंगांनी ह्या pune शहराला विकासाला खर्च दिले हेही तुम्हाला माहिती आहे. आणि 500 कोटीची आमची स्मार्ट सिटी गुंडाळली आणि ती एका भागात केली, ती pune शहरात नाही केली, लक्षात घ्या. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा ओहोपोह केल्यानंतर pune शहराला काय मिळलं हा महत्त्वाचा भाग आहे. मेट्रो झाली, मेट्रोला जाळी झालीत का? आज स्वारगेट तशीच राहिली, पुढचा काही टप्पा राहिला आहे, मग ह्या टप्प्यात आपण जाणार आहे का? मग हे का उशीर होतोय? नुसतं एक प्रकल्प, एक रोड चालू झाला, 2 झाले, म्हणजे pune शहराची मेट्रो झाली नाही. हे सगळं करण्यासाठी मग आपण का थांबतोय, का अडचणी येत आहेत? आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायच्या असतील तर कधीतरी आपल्याला ह्या 10 वर्षातला बदल पुणेकरांना करावा लागेल. कारण शेवटी विचाराची लढाई विचारावर होणार आहे. आपण विधानसभेत बघितलं की सगळ्या प्रकारच्या विधानसभेमध्ये pune शहराच्या प्रत्येक प्रश्नावर मी बोललो. मग तात्या म्हटलं तसे मी अंमली पदार्थ बोलतोय, तुम्हीच भीत होता सगळे. तर अंमली पदार्थ नुसतं शाळेत नाही आला आहे, सगळ्यांच्या उमरे येऊन थांबला आहे, प्रत्येकाच्या उमरे येऊन थांबल्या. घरात घ्यायचा का नाही आपल्या पालकांच्या हातात आहे. पण विद्यार्थी काय करतात, मुलं काय करतात, हे आपल्याला गृह खातं, पोलीस खातं, ह्या सगळ्या pune शहराला असलेला पोलिसांमधला कर्मचारी कमी पडत आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या बोलतोय आपण, केलं पाहिजे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न, pune शहरात 40% जास्त शेतकरी आहेत. म्हणजे आज pune शहरामध्ये आम्ही तिघंही शेतकरी आहेत. त्यामुळं विषय असा की शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत. आज दूध घ्यायला गेलं तर 22 रुपये लिटरने आमच्याकडनं घेतलं जातं आणि गोळी पेंटच 20 रुपये किलो आहे. म्हणजे असे बरेच प्रश्न गव्हाचे, अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न. आज दुष्काळ पडला आहे, आज ज्या योजना आणतात त्या योजनेमधनं आपण 5-6 हजार रुपये देतो, पण त्याच्यामध्ये खताचे रेट काय झाले आहेत, कामगारांचे रेट काय झाले आहेत, ऊस तोडणाऱ्यांचे रेट काय झाले आहेत, हा सगळ्या मशागतीचे रेट काय, ह्या सगळ्या गोष्टी बघितलं तर शेतकरी अडचणीत आहे, व्यापारी अडचणीत आहे. GST ज्या पद्धतीने आज चालू GSTचा विषय, त्याच्यामध्ये व्यापारी अडचणीत आहे आणि याच्यामध्ये सगळे बदल घडले पाहिजे. मग विद्यार्थ्यांचे 83% बेरोजगारी आहे, ह्या बी विषय महत्त्वाचा आहे, पर्यावरणाचा विषय आहे आणि अनेक विषयामध्ये आपल्याला भांडण्यासाठी लढण्यासाठी जर 400 पार होणार असतील तर एक आला तर काय फरक पडणार आहे 400. आणि मग इथले तिथं गेलं तर मालकापुढं काय बोलतच नाहीत, तिथं मालक बसलेले असतात, मग इथले कोण बोलतच नाही. तर एक बिगर कंपनीतला दुसरा गेला माणूस तर निवडून येईल, आला तर पुण्याचे प्रश्न मांडणार असं मला वाटतंय. आता बोला.
कसं केलं?
मी म्हणलं.